तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या AKASH-WANI या यूट्यूब चॅनलमध्ये. आपलं बऱ्याच पुस्तकांचं अभिवाचन झालं. न पाठवलेलं पत्र महात्रया राय यांचं पुस्तक होतं. नंतर कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता याही पुस्तकाचं काही वाचन आपलं झालेलं आहे. यातले जे काही मुद्दे, काही मुद्देसूद भाग होता तो मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. जर तुम्ही ते ऐकलं नसेल तर कृपा करून ते मागचे जे एपिसोड आहेत ते तुम्ही ऐकू शकता AKASH-WANI या माझ्या चॅनलला. आणि आजचं मी पुस्तक घेतलेलं आहे चिंतामणी चिंतामण मोरे यांचं बुद्धांची शिकवण. ह्या पुस्तकाचं वाचन मी काही याच्यात छान छान गोष्टी आहेत त्या गोष्टींचं मी वाचन करणार आहे. त्याला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्व रसिक मायबापांना विनंती की कृपा करून AKASH-WANI या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बुद्धांची शिकवण या पुस्तकाचं वाचन आपण करणार आहोत. अनुक्रमणिका आहे बुद्धाची शिकवण, याच्यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे मूठभर शिधा, दुसरी गोष्ट आहे दोन सैनिक, तिसरी मातीमोल संपत्ती, चौथी लाभी पक्षीन, पाचवी आहे मढा मठाधिपती निवड, सहावी वांगचुंग, हट्टी गुराखी, साठवलेली संपत्ती, हावरट व्यापारी आणि दोन सुना, अशा दहा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर सुरुवातीची जी गोष्ट आहे मूठभर शिधा, या गोष्टीचं मी वाचन चालू करतो की एका नगरीत चंद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. फार क्रमा सॉरी की एका नगरीत चंद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. फार पराक्रमी होता तो. त्याने अनेक राज्य जिंकली होती. तिजोरीत अमाप संपत्ती साठवली होती. त्यामुळे त्याला फारच गर्व चढला होता. त्याच्या अंगी मीपणा फार आला होता. तसा तो धोरणीही होता. तो लोकांना दान करायचा, केवळ जनतेने दानशूर म्हणावे म्हणून तो दान करीत होता. दान मागायला येणाऱ्या प्रत्येक माणसाला तो तुच्छ मानित असे. तरी देखील दान मागायला येणाऱ्या माणसाला तो दान करीत असे. लोकही फक्त दान घेण्यासाठी येत आणि वरकरणी राजाला चांगलं म्हणत, मनापासून त्याला चांगला राजा म्हणत नसत. ही सर्व माहिती सगळीकडे पसरली होती. त्या राजाची माहिती एका बौद्धाचार्यांना कळाली. त्यांनी त्या राजाकडून दान घ्यायला जायचं असं ठरवलं. ते त्यांच्या शिष्याबरोबर राजाकडे गेले. ते राजवाड्यासमोर उभे राहिले. ते शांत रीतीने बौद्ध वंदना म्हणत होते.
त्याचा निनाद राजाने ऐकला. ऐकून समोरे न जाता तो गच्चीत जाऊन उभा राहिला. त्याने सेवकाला बोलवून घेतले व बौद्ध भिक्खूंना दान देण्यासाठी पाठवले, पण ते दान त्यांनी स्वीकारले नाही. हे राजाने पाहिले. त्याला वाटले त्यांना जास्त दान पाहिजे वाटतं, म्हणून त्याने आपल्या गळ्यातील मौल्यवान कंठा काढून तो त्यांना दान करण्यास पाठवला. तरी देखील त्या बौद्धचार्यांनी त्या कंठाचे दान स्वीकारले नाही. उलट त्यांनी निरोप पाठविला, राजाने स्वतःच्या कष्टाने मिळवलेल्या पैशातून आणलेला मूठभर शिधा दान म्हणून दिला तरच तो आम्ही स्वीकारू. हे ऐकून राजा थोडा मिश्किलपणे हसला व म्हणाला, हे भक्तगण स्वतःला फारच मोठे समजतायत. असे जरी असले तरी आपल्याबद्दल त्यांचा गैरसमज होऊ नये, ते नाराज होऊन आपल्याबद्दल अपप्र अपप्रचार होऊ नये म्हणून स्वतः खाली उतरला आणि भिक्खूगुणां भिक्खूगणांचा भिक्खूगणांच्या पुढे गेला. त्यांना त्यानं वंदन केलं आणि म्हणाला, भंदत, आपली काय इच्छा आहे? यापेक्षा यापेक्षा अधिक दान आहे का? हवे आहे का? तुम्ही असे वनवन फिरतायत, त्यापेक्षा तुमची कायम राहण्याची खाण्याची व्यवस्था करतो. याहीपेक्षा आणखीन काही हवे आहे का? त्यावर भंदत म्हणले, होय राजा, तू जे आता दान देतो आहेस त्याहीपेक्षा वेगळे दान आम्हाला हवे आहे. कोणते दान? आता तुमच्या पुढे आणून हज हजर करतो. त्यावर भंदत म्हणले, तू तुझ्या कष्टाने मिळवलेल्या पैशातून विकत आणलेला किंवा स्वतः मिळवलेला मूठभर शिधा आम्हाला दान म्हणून हवा आहे. त्यावर राजाने मोठमोठ्याने हसायला सुरुवात केली व हसत हसत म्हणाला, भंदत, तुमची ही मागणी गैर आहे, कारण मी एवढा मोठा राजा, माझ्याजवळ एवढी विपुल संपत्ती आहे, ती काय मी मिळवल्याशिवाय आली का? होय राजा, ती संपत्ती तू मिळवलेली नाही. तू फक्त सिंहासनावर बसून राहिलास व इतरांनी प्राणाचे मोल देऊन ही संपत्ती मिळवली आहे. ती त्यांची संपत्ती आहे, तुझी मुठी तुझी मुळीच नाही. उलट तूच दुसऱ्याच्या जीवावर पोसला जातो आहेस. हे ऐकल्यावर राजा स्तंभित झाला, त्याचबरोबर अस्वस्थही झाला. तू दुसऱ्याच्या जीवावर पोसला जातोस हे शब्द त्याला रुचले नाही. ते शब्द त्याला फार लागले. तो तिथे न थांबता तडक महालात गेला. तिथं त्याला स्वस्थ बसवेना. त्याच्या डोक्यात एकसारखे विचार घोळू लागले. स्वकष्टाने मिळवलेला शिधा दान करायचा या एकाच विचाराने त्याला पछाडले होते. तो बेचैन झाला होता. रात्रभर त्याला झोप लागली नाही. विचारांती त्याला त्या भंदताने बो भंदताचे बोल सार्थ वाटले, पटले आणि पहाटे पहाटे तो शांत झोपी गेला. सकाळी उठल्या उठल्या त्याने सर्व काही आवरले. प्रधानाला बोलवून घेतलं आणि सांगितलं, मी जात आहे, राज्य सांभाळा. मात्र मी राजवाडा सोडून गेलो आहे याची कोणालाही कल्पना देऊ नका. जाताना त्याने राजाचा पोशाख उतरवून टाकला आणि सर्वसामान्य माणसाचा पोशाख घेतला.
एक दिवस आपण बाजारात हमाली करू, मिळालेल्या पैशाचा शिधा विकत घेऊ आणि तो भंदताला दान म्हणून देऊन टाकू, म्हणजे झालं काम. मग तर आपण सुटलो. असा विचार करून तो राजवाड्याबाहेर पडला. बाजारात आला. तो एकाला म्हणाला, अहो, मी तुमचं ओझं ओझं घेतो, तुम्ही मला तुमचा तुमच्या मनाला येईल तेवढी हमाली द्या. त्यावर तो मनुष्य म्हणाला, आमच्या जबाबदारीचं ओझं आम्हीच वाहणार, ते दुसऱ्याच्या अंगावर देण्याची सवय आम्हाला नाही, तेव्हा आम्हाला हमाल नको. राजाने दुसऱ्याला विचारले, तेव्हा तो म्हणाला, आमचं ओझं तुझ्या डोक्यावर द्यायचं आणि आम्ही मोकळे चालायचं, हा अनाचार होईल. आम्हाला कष्ट करण्याची सवय आहे, आम्हाला हमाल नको. हे ऐकून राजा निराश झाला. राजा पुढे चालत निघाला. त्याला एक मोळी विक्या दिसला. त्याच्या चटकन लक्षात आले, आपण देखील जंगलात जावे, लाकडे तोडावीत, मोळी तयार करावी आणि ती घेऊन बाजारात विकावी, पैसे मिळवावेत. त्याप्रमाणे त्याने ठरवले. पण लाकडे तोडायची कशाने? कुऱ्हाडीने. कुऱ्हाड कशी मिळवायची? लोहाराकडे. म्हणून तो लोहाराकडे गेला. त्याने लोहाराला विनंती केली. त्यावर लोहार म्हणाला, बाबा रे, हे लोखंड कष्टाने मिळवलं आहे, ते तुला फुकट कसं देऊ? तू पंधरा दिवस माझ्याकडे घण मारण्याचे काम कर, त्या मोबदल्यात मी तुला कुऱ्हाड देतो. राजाने ते कबूल केले व घण मारण्याचे काम सुरू सुरू झाले. घण मारण्याचे काम त्याने कधीही न केल्यामुळे घण मारण्यास तो चुकत होता. लोहार त्याला रागवायचा, लोकांच्या देखत त्याला वाईट वाईट बोलायचा. राजा मान खाली घालून निमूटपणे ऐकून घेत असे. कधी कधी चुकीबद्दल उपाशी राहावे लागत असे. लोहार राजाला जेवण देत नसे. राजाला खूप वाईट वाटत असे, पण काय करणार, त्याला कुऱ्हाड मिळवायची होती ना. शेवटी कशीबशी ती कुऱ्हाड मिळवली. आता त्या कुऱ्हाडीचा लाकडाचा दांडा पाहिजे होता. आता तो कसा मिळवायचा? आता पुन्हा आली का पंचायत? राजा सुताराकडे गेला. तिथेही पंधरा दिवस लाकूड कापण्याचे काम केले. त्याला दांडा मिळाला. शेवटी कुऱ्हाड झाली. कुऱ्हाड घेऊन राजा राजा जंगलात निघाला. जंगल जवळ आले इतक्यात त्याला एक मनुष्य दिसला. त्याच्या डोक्यावर मोळी होती, पण तो थांबत थांबत बिचकत येत होता. तो चोरून मोळी आणत होता. पण हे राजाच्या लक्षात आले नाही. त्याला वाटले इथूनच लाकडे तोडावीत, मोळी तयार करावी, म्हणून तो जंगलात शिरला. त्याने लाकडे लाकडे तोडायला सुरुवात केली. अगदी जोरजोराने झाडाच्या फांद्या तोडू लागला. मोठ्या आनंदाने फांद्या तोडत होता. त्यामुळे इथे संरक्षणासाठी रखवालदार असेल, तो आपल्याला पकडेल हे तो विसरला होता. त्याच्या तोडण्याचा आवाज सर्व जंगलभर पसरत होता. तो आवाज ऐकून जंगल खात्याचा रखवालदार आला. त्याने राजाला पकडले, त्याची कुऱ्हाड हिसकावून घेतली आणि त्याला कैद करून जंगल अधिकाऱ्याकडे अधिकाऱ्यापुढे उभे केले. त्या अधिकाऱ्याने राजाला शिक्षा दिली. दररोज पाच नवीन झाडे लावायची आणि लावलेल्या झाडांना पाणी घालायचे. त्याप्रमाणे राजा शिक्षा भोगू लागला. दररोज नवीन खड्डे खणायचे. याचे राजाला खूप कष्ट पडू लागले. राजाला तिथून सुटता येईना आणि पाणी आणायला जाताना येताना खड्डे, दगड लागायचे, काटे टोचायचे. संध्याकाळी त्याचे पाय हुळहुळायचे, दुखायचे. राजा त्रासून गेला. त्याला नको नकोसे झाले. शेवटी एक महिन्याची शिक्षा संपली. दीडशे झाडे लावून झाली. पण त्याचा मोबदला काय? तर शिक्षा. राजा शिक्षा भोगून निघाला. पण जाताना पुन्हा त्याने झाडे तोडू नये म्हणून त्याला कुऱ्हाड दिली नाही. राजा हताश झाला, दुःखी झाला. स्वकष्टाने मिळवलेला शिघा भंदताना देता येत नाही, त्यांना दान करता येत नाही, याचे राजा खूप दुःख राजाला खूप दुःख होते. शेवटी त्याच्या डोक्यात प्रश्न प्रकाश पडला. सामान्य माणसाला किती कष्ट, हालापेष्टा सहन करावे लागतात. या विचारात तो बंद भंदताकडे जाऊन शरण गेला. भंदताने सांगितले की मला शरण जाऊ नकोस, तर तू बुद्धाला शरण जा. त्रिशरण व पंचशिलाचा स्वीकार कर, ते आत्मसात कर आणि त्याप्रमाणे वाग. ही अशा प्रकारे गोष्ट होती बुद्धाची शिकवण या पुस्तकातील मूठभर शिधा. ही गोष्ट आपली वाचून झालेली आहे. पुढची गोष्ट आहे आपली दोन सैनिक. ती दोन सैनिक ही गोष्ट आपण पुढच्या भागात वाचूया. तोपर्यंत मी रजा घेतो. आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि AKASH-WANI या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नक्की सबस्क्राईब करा.